आज आपण मस्त अशा छान रेशन तांदूळच्या पिठाच्या शेवटपर्यंत कुरकुरीत राहतील, अगदी चकली संपेपर्यंत चकली कुरकुरीत राहील अशा चकल्या आज आपण बनवणार आहोत. आणि अजिबात तेल न पिणाऱ्या. बघा, हातावर मी चकली घासली तरीसुद्धा तिचं थोडंसुद्धा तेल तुम्हाला हाताला दिसलं नसेल. आणि तोडता क्षणी पूर्ण चुरा झालेला आहे चकलीचा, भुगा झालेला आहे. आणि अशी मस्त स्वादिष्ट आणि चविष्ट चकली आज आपण बनवणार आहोत, तेही अगदी सोप्या पद्धतीने. रेशन तांदूळ पिठाची चकली आज आपण बनवणार आहोत. ज्याला स्वयंपाक येत नाही तोही अतिशय भरकन बनवून टाकेल इतक्या सोप्या पद्धतीने या ठिकाणी चकली बनवायला सांगितलेली आहे. तर चकली बनवण्यासाठी सगळ्यात प्रथम आपल्याला लागणार आहेत ह्या डाळ्या. याला फुटाण्याच्या डाळ्या देखील म्हटलं जातं. डाळ्या घेतलेल्या आहेत एक वाटी. एक वाटी घ्यायची, तिच्याने सगळं साहित्य आपण घेणार आहोत. आता ह्या ज्या डाळ्या आहेत ना, ह्या थोड्याशा आपल्याला गरम करून घ्यायच्या आहेत. गरम केल्यामुळे डाळ्यांचं जे पीठ आहे ते लवकर होतं, कुरकुरीत होतात डाळ्या आणि पीठ लवकर तयार होतं. तर अगदी तीन चार मिनिट डाळ्या गॅसवर गरम करून घेतल्या, डिशमध्ये काढून थंड करून घेतल्या. आता मिक्सरला आपल्याला ह्या डाळ्या बारीक करून घ्यायच्या आहेत, याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर आता आपण पीठ तयार करून घेऊया. डाळ्यांचं पीठ तयार करून घेतलं आहे मिक्सरला मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता हे पीठ जे आहे ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर एका चाळणीच्या सहाय्याने आपण हे गाळून घेऊ. आता एक वाटी आपण डाळ्या घेतलेल्या होत्या, तर याच्यासाठी मी तीन वाट्या तांदूळचं पीठ घेणार आहे. हे तांदूळ जे आहे ते रेशनचेच तांदूळचं पीठ दळून आणलेलं आहे गिरणीवरनं. फक्त कपड्याने पुसून घ्यायचे तांदूळ आणि गिरणीवरून दळून आणायचे. आणि आता ह्या पिठाचा वापर मी या ठिकाणी करत आहे. एक वाटी डाळ्यांसाठी तीन वाट्या आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. मग तुम्ही लहान वाटी, मोठी वाटी, कुठलीही वाटी घेऊ शकतात, फक्त एकच वाटीचं प्रमाण ठेवायचं. आता तीन वाट्या तांदूळ पीठ पण आपल्याला चाळणीने गाळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण पीठ गाळून घेतलेली आहेत. आता हे जे डाळ्यांचं पीठ आहे आणि तांदळाचं पीठ आहे हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया, एकत्र करून घेऊ. आता आपल्याला चकल्यांसाठी एक फोडणी करायची आहे, तर त्याच्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. आता बऱ्याच वेळेला प्रत्येक तांदूळ हा वेगळा असतो, प्रत्येक तांदळाचं पीठ हे वेगळं असतं. तर या ठिकाणी एक वाटी डाळ्या आणि तीन वाट्या तांदूळचं पीठ म्हणजे चार वाटी पीठ झालं आपलं. तर चार वाटी पिठासाठी मी या ठिकाणी गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये दोनच वाट्या पाणी घातलेलं आहे.
बाकीचं पाणी जसं जसं लागेल तसं आपण घालणार आहोत, म्हणजे आपली फजिती होत नाही आणि चकल्या बिघडत पण नाही. नंतर जितकं पीठ आहे त्या पिठाला किती मीठ लागतं तितकं मीठ घालायचं. आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर घालायची आहे. एक चमचा एक मोठा चमचा धना पावडर घातलेली आहे. या ठिकाणी तुम्ही जिऱ्याची पावडरही घालू शकतात. नंतर एक मोठा चमचा ओवा घातलेला आहे. नंतर दोन तीन चार चमचे आपल्याला तीळ घालायचे आहे आणि ज्या वाटीने आपण पीठ घेतलं त्या वाटीने पाव वाटी फक्त तेल घालायचं आहे. पाव वाटी तेल घालायचं. ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ घेतलं त्या वाटीने पाव वाटी तेल घातलं. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आणि पाण्याला उकळी आणून घ्यायची. आता ह्या फोडण्या फोडणीच्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण जे पीठ घेतलेलं आहे ते पीठ मिक्स करून घेऊया. पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता बाजूच्या गॅसवर मी पुन्हा एक वाटी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. जर लागलं तर आपण यामध्ये घालणार आहोत. आता जसं जसं आपण पीठ मिक्स करत जाऊ तसं तसं आपल्याला समजेल. पीठ कोरडं वाटलं तर पुन्हा एक वाटी जे पाणी आहे ते थोडं थोडं करून घालायचं. खूप कोरडं असेल तर पूर्ण एक वाटी घाला. म्हणजे प्रत्येक तांदळाचं पीठ हे वेगळं असतं. काही पीठं खूप फुलतात, काही पीठं नाही फुलत, म्हणून पाणी कमी जास्त लागू शकतं. अशा वेळेस आपण अशी पद्धत वापरली तर चकल्या फसत नाही, बिघडत नाही, अगदी छान होतात. आता एक वाटी पुन्हा घातलेली आहे, म्हणजे तीन वाट्या पाणी घातलं. फोडणीतलं दोन वाट्या आणि आता हे एक वाटी. तरी पण हे पीठ कोरडंच आहे. मी पुन्हा आणखीन एक वाटी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. म्हणजे एकूण चार वाटी पिठाला चार वाटी पाणी या ठिकाणी पूर्ण लागून गेलेलं आहे. परंतु पूर्ण चार वाटी न घालता अगोदर अर्धच पाणी घालायचं, बाकीचं लागेल तसं घालत जायचं आहे. पण कडकडीत गरम उकळलेलंच पाणी घालायचं. आणि आता मिक्स करून घेऊ पूर्ण पाणी व्यवस्थित पिठामध्ये. आणि आता व्यवस्थित छान असं पीठ मिक्स झालेलं आहे, पाणी व्यवस्थित झालं आहे. आता गॅस बंद करून आता हे आपल्याला दहा मिनिट झाकून ठेवायचं आहे. वाफू द्यायचं दहा मिनिट. छान असं पीठ वाफलं जातं आणि मग दहा मिनिटानंतर पाहूया. तर एक झाकण झाकून दहा मिनिट पीठ वाफून घेऊया. दहा मिनिट झाल्यानंतर आता हे पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. अजूनसुद्धा पीठ खूप गरम आहे. आता हे पीठ आपण एखाद्या वाटीमध्ये काढू किंवा परातीत काढा, तुम्हाला ज्याच्यात पीठ मळता येईल त्यामध्ये काढून घ्यायचं आहे. सर्व पीठ काढून घ्यायचं आणि आता जे पाणी आहे, नॉर्मल आपलं पाणी असतं, ते थोडं पाणी घ्यायचं आणि हाताला पाणी लावून हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर दहा मिनिट झाकून ठेवल्यानंतरसुद्धा हे पीठ ना थोडंसं खूप गरम आहे. मी मळायला गेली तर मला थोडे चटका लागत होता, मग मी पुन्हा अजून पाच मिनिट थांबली. सुटसुटीत करून दिलं म्हणजे त्याच्यातली गरम वाफ निघून गेली. आणि मग थोडं पाच मिनिटानंतर आता पाण्याच पाण्यामध्ये हात घालून म्हणजेच हात ओला करून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता पाण्याचा हात लावून हे पीठ छान मस्त रगडून रगडून मळून घ्यायचं आहे. एकजीव करून घेऊया.
आता या ठिकाणी तांदूळाला जर चिकटपणा नसेल तर तुम्ही थोडंसं साबुदाण्याचं पीठ पण घालू शकतात. पीठ घेऊन यायचं रेडीमेड किंवा तुम्ही मिक्सरला पण ते पीठ करू शकतात, परंतु ते चाळून घ्यायचं आणि ते पीठसुद्धा तुम्ही थोडंसं याच्यामध्ये दोन तीन चमचे घातलत ना तर चकल्या तुटत नाही. तर दोन तीन चमचे साबुदाण्याचं पीठ ज्या वेळेला आपण तांदूळ पीठ आणि डाळ्यांचं पीठ घेतलं त्यावेळेला ते तुम्ही दोन तीन चमचे साबुदाण्याचं पीठ पण यात घालू शकता, म्हणजे चकल्या बिलकुल पण तुटत नाही. आता पीठ मळून झालेलं आहे छान. आता आपल्याला चकल्या बनवायला घ्यायच्या आहेत. एका साईडला तेल गरम करायला ठेवलं आहे, चकलीचा साचा घेतलेला आहे, तो घालूया आता साच्यामध्ये आणि याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आजूबाजूने. आणि चकलीचं पीठ आता ह्या साच्यामध्ये आपण भरून घेऊ, जितकं मावेल तितकं. चकल्या तळण्यासाठी एका साईडला तेल गरम करून गरम करायला ठेवलेलं आहे. अगोदरच तेल गरम करायला ठेवायचं आणि तीन चार चकल्या काढायच्या आणि मग त्या तळायच्या. त्या तळल्या गेल्या की पुन्हा तीन चार चकल्या काढायच्या आणि त्या तळायच्या. अशा करत करत सगळ्या चकल्या आपण तळून घेणार आहोत. जितकं मावेल तितकं पीठ घातलेलं आहे. आता आपण चकल्या बनवून घेणार आहोत. आता चकल्या करताना बराच वेळेला काय होतं की मध्येच तुकडा पडतो, मग अशा वेळेस चिटकून द्यायची चकली काढतो आपण ती चिपकून द्यायची, कारण की ते पीठ नाजूकच अस असतं तर ते थोडंसं चिपकून द्यायचं. शेवटचं टोक मधलं टोकही चिपकवायचं, म्हणजे ना तेलामध्ये मग चकली सुटत नाही. थोडाफार मध्ये चकली करताना तुटलं तर ती चिपकून द्यायची, पुन्हा त्याला जॉईन करायची आणि चकली तयार करून घ्यायची. किंवा मग तीन चार चमचे साबुदाण्याचं पीठ तुम्ही यामध्ये घालू शकता. तर बघा आता या ठिकाणी पाच सहा चकल्या तयार करून घेतल्या आणि तेल चांगलं गरम करून घ्यायचं सुरुवातीला आणि गॅस मोठा ठेवायचा चकली टाकताना, म्हणजे चकली तेलामध्ये मुडत नाही किंवा विरघळत नाही, व्यवस्थित अखंडच्या अखंड राहते. शेवटचं टोक मधलं टोक चिपकून द्यायचं आणि मग गॅस मोठा ठेवायचा आणि तेलही गरम पाहिजे, थंड किंवा कोमट मीडियम तेलामध्ये चकली सोडायची नाही. आता एका बाजूने चकली मस्त तळली गेली, तिची साईड पलटवून द्यायची. लगेच साईड पलटवायची नाही, नाहीतर मग चकली तुटू शकते तेलामध्ये. तर मोठ्या गॅसवर अगोदर चकली छान एका बाजूने तळून घेतली आणि मग ती छान कडक होते, मग दुसरी बाजू आपल्याला पलटवून घ्यायची आहे आणि दुसरी बाजू पण आपल्याला मस्त या ठिकाणी तेलामध्ये चकलीची तळून घ्यायची आहे. नंतर कमी गॅसवर चकल्या तळून घेतल्या आणि छान अशा मस्त गोल गोल आणि अतिशय कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा मस्त चकल्या या ठिकाणी आपल्या बनवून घेतल्या आहे. अशाच पद्धतीने सर्व चकल्या ज्या आहेत त्या मी बनवून घेतलेल्या आहेत. नक्की अशा पद्धतीने बनवून बघा, अगदी सोपी पद्धत आहे. अजिबात तेल पीत नाहीत चकल्या, कुरकुरीत आहेत, खुसखुशीत आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे अगदी सोप्या आहेत आणि चव तर अप्रतिम लागते ह्या चकल्यांची आणि झटपट देखील तयार होतात. कुठल्याही तांदळाचं पीठ या ठिकाणी तुम्ही वापरू शकतात. रेशनचा तांदूळाचं सुद्धा मस्त अशी चकली तयार होते. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.